धुळे सुरत महामार्गावर थरकाप उडविणारा तिहेरी अपघात, एकवीस प्रवासी चमत्कारिकरित्या सुखरूप. अज्ञात कंटेनरची ट्रकला भीषण धडक, ट्रक पुढे ढकलला जाऊन एस टी बसला जोरदार फटका, बस थेट डिव्हायडरवर अडकली. विसरवाडी धुळे सुरत महामार्गावरील सोनखांब गावाजवळ शुक्रवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास एस टी बस आणि दोन ट्रक यांच्या धडकी भरविणारा तिहेरी अपघात झाला. अपघाताचा आवाज आणि धडकेची तीव्रता पाहता मोठ्या जीवितहानीची भीती निर्माण झाली होती. मात्र अवघ्या काही क्षणांच्या फरकाने मोठी दुर्घटना टळली आणि बसमधील सर्व एकवीस प्रवासी चमत्कारिकरित्या सुखरूप बचावले. नाशिक नवापूर मार्गावरील S T bus M H चौदा बी टी अठरा तीस आपल्या गतीने पुढे जात असताना तिच्या मागे ट्रक जी जे शून्य चार ए एक्स बहात्तर पंचवीस होता. तेवढ्यात अचानक मागून भरधाव वेगाने धडधडत येणाऱ्या अज्ञात कंटेनरने ट्रकच्या मागील भागावर प्रचंड ताकदीची धडक दिली. या भीषण अपघाताने ट्रक अक्षरशः पुढे ढकलला गेला आणि थेट एस टी बसच्या मागील भागावर आदळला. धडकेचा तडाखा इतका उग्र होता की एस टी बस रस्त्याच्या मध्यभागी असलेल्या डिव्हायडरवर चढून अडकली. बस क्षणभर डगमगली, पलटी होण्याचा धोका निर्माण झाला, परंतु बस चालकाच्या योग्य क्षणी घेतलेल्या प्रसंगावधानामुळे भयावह अनर्थ टळला. अपघातानंतर अज्ञात कंटेनर चालक मात्र वाहनासह फरार झाला. घटनेनंतर महामार्गावर काही काळ गोंधळ, भीती आणि वाहतूक कोंडी निर्माण झाली. अपघाताची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे पथकासह तातडीने घटनास्थळी धावले. सध्या या प्रकरणी गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया सुरू असून पळून गेलेल्या कंटेनर चालकाचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी शोध मोहीम गतिमान केली आहे.